महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
10, 15, 20, 2 1 10, 15 रुपये, 15, 15 रुपये बांगर, 15 रुपये बांगर करे, 15 रुपये बांगर.
250.
चला 100, 150 रुपये, 150, 160, 70, 200, 211, 21, 51, 251, 255, 260, 270, 270, 270, 270, 270ला पण नको, 270 रुपये करी SP. चला बोला, चला 300 रुपये, 300, 351, 300, 400 रुपये, 400, 451, 452, 405, 500 रुपये, 500, 501, 501, 501 रुपये कर, 501 रुपये.
51, 1, 52, 60, 1. दौडाऊंगा.
चला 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 काकडी, चला काकडे एवढ्याच्या बघा, परत काकडे नाही. चला हा नाही एवढे. चला बोला, चला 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 150 रुपये, 150, 160, 170, 180, 190, 200, 200, 201, 201, 200, 201, 202, 205, 205, 205, 205, 205, 200, 205 रुपये गती मध्ये रे.
म्हणा 151 चला 151. 2 गड.
मला फार कर आणि त्यांना पास. चलो आगे.
चला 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 380, 90, 400 रुपये, 400, 401, 411, 421, 405, 451, 451, 451 रुपये मध्ये, 451 रुपये. चला 50, 60, 70, 80, 100, 100, 100, 101, 111, 115, 151, 160, 170, 200, 200, 200, 200 रुपये कर, 200 600 बाई.
तेवढी हलकी आहे, चला.
हा चला चला 200, 251, 205, 300 रुपये, 300, 300 रुपये कर, 300 रुपये साहेब. हे पाहिजे का? चला 300 रुपये, 300 51, 351, 355, 360, 170, 370, 400, 400 आणि 1 रुपये तिकडमध्ये कर, तिकडे ST 1, ST 1, एक आणि एक मार्केट. चला तोंडले जरा 100 रुपये, 100 रुपये तोंडले, 100, 100, 101, 111, 115, 120, 151, 151, 155, 160, 161, 165, 165, 165 रुपये का. हे जरा टोमॅटो उदाडा, चला 50 रुपये उदाडा, 50 टोमॅटो 50 रुपये उदाडा, फक्त 50 टोमॅटो, 50 बांगर, 50 50 51 रुपये उदाडा सगळे.
नितीन भाऊ
पहले तो एक वक्कल लिया, उसके बाद सात.
सगळे ना का मला द्या काही.
बोला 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 बोला, चला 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 351, 355, 400 रुपये, 400, 400, 421, 421, 421, उदाडा उदाडा, 421, 425, 430, 51, 451, 451, 451 रुपये 51.
म्हणा 351 चला. एक साई करा इसमें, एक साई
चला 100, 150 रुपये, 150, 150, 160, 170, 180, 181, 181, 181, 182, 185, 186, 190, 190, 191, 195, 200, 200, 201, 201, 201 रुपये. चला 201 रुपये, 500 रुपये, 201 रुपये, 500 रुपये.
आमचे
चला 100, 150, 150 रुपये, 150, 160, 160, 500 रुपये ऐका, 160, 170, 200 रुपये, 200, 201, 201, 211, 211, 211, एकच राहिली, 211, 215, 221, 221, 251 रुपये म्हणा, 251 रुपये.
मांडा एक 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 मांडा. ती पुढे बरं का.
हा चला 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 300 रुपये, 300, 301, 311, 321, 325, 351, 351 रुपये, 351 रुपये.
300 रुपये चला. 25. अपने को नहीं
चला बोला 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 बोला. चला चला 351, 355, 400, 1 11, 1 51, 451, 455, 460, 500, 500, 500 देतो 501 रुपये, 500 रुपये.
बाजूला
चला 30, 40, 50 रुपये, 50, 55, 80 रुपये, 80, 90, 90, 101, 111, 151 रुपये, 151 रुपये. चला 10, 15, 20, 20, 25, 30, 40, 41 रुपये करे बांगर, 41 रुपये बांगर. चला काढली, चला सुपर बदलाय बदला वा चल बदल्याच्या बाजूला.
251 चला.
चला 200, 351, 355, 360, 400 रुपये, 400, 400, 400, 400 रुपये काय समीर, 400 रुपये.
300.
चला बोला, चला बोला, चला चला 200 रुपये, 200, 200 रुपये, 90, 200 रुपये, 200, 211, 251, 251, 255, 260, 270, 281 रुपये, 281 रुपये.
हे दोन अर्धे कर.
चला बोला, चला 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 251, हे संकेत, 251, 255 रुपये, 255, 200. अरे बर्तन नाही येतो बरं चल 150 रुपये, 150, 150, 160, 170, 200, 200, 200 1 रुपये कर, 200.